कोल्हापूरच्या मातीतलं रांगड्या भाषेचं कोल्हापूरकरांचं हक्काचं चॅनल कोल्हापूर ब्रेकिंगला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. रघुनाथदादा पाटील प्रणित शेतकरी संघटनेच्या पश्चिम महाराष्ट्र अध्यक्षपदी संजय पाटील यांची नियुक्ती करण्यात आली आहे. कोल्हापुरात आयोजित मेळाव्यात ही निवड जाहीर करण्यात आली. यापूर्वी संजय पाटील यांनी जनसुराज्य शक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष म्हणून आणि परिवर्तन संघटनेचे अध्यक्ष म्हणून काम पाहिलंय. यावेळी बोलताना संजय पाटील यांनी रघुनाथदादांनी जो विश्वास आपल्यावर दाखवलाय तो सार्थकी ठरवीन असं सांगितलंय. तर रघुनाथदादा पाटील यांनी संजय पाटील यांनी यापूर्वी शहरात राहून शेतकऱ्यांच्या प्रश्नावर यशस्वी आंदोलनं केल्यामुळे संघटनेला एक लढवय्या कार्यकर्ता मिळाल्याचं सांगितलंय. तसंच कोल्हापूर उत्तरमधून विधानसभेची उमेदवारी देखील संजय पाटील यांना जाहीर केली आहे. यावेळी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष माणिक शिंदे यांच्यासह मान्यवरांची भाषणे झाली. मेळाव्याला अनिल कवाळे, संग्राम जाधव, पिंटू जाधव, प्रकाश पाटील, बंकट सूर्यवंशी, सैराट पाटील, सौरभ पवार, बापू पवार, तानाजी मोरे, रोहित जाधव यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.